नमस्कार मित्रांनो, आज मी मेंढराकडे आहे. ही आमच्या मेंढ्या. तुम्हाला आज मी सर्व माहिती देणार आहे नवीन नवीन माळावची, कोणत्या कोणत्या ठिकाणी आमच्या मेंढ्या हिंडल्या जाते ती चरायला. ही आमच्या मेंढ्या बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. लगेच दुसरा आपण व्हिडिओ बनवणार. शे बघा, ही शेळी आमच्यात समद्यात जास्त कष्टाळू, मेहनतीची. बघा कशी मेहनत केली त्याची. पाय वर करून बघा, ती दापा वाकवून कसा पाला खाते. जो माणूस कष्टाळू असतो तो आयुष्यात कधीही उपाशी राहत नसतो. या बघा, ही शेळी कसे कराटी चॅम्पिंग त्याची. पाय कसं वर घेतले बघा, डापा वाकवला आहे. तुम्ही सुद्धा असं कष्ट करा, तुम्हाला सुद्धा काही कमी पडणार नाही मित्रांनो. हे बघा, ही आमच्याकडे परिसर हिरवा, कसा हिरवा परिसर, कसे मेंढ्या शांत हिंडते. ही मेंढ्याचा खंडवा एका साईडला आणि शेळ्याचा एका साईडला. इकडे शेळ्या आहेत बघा एका साईडला. शेळ्यांनी झाडपाला लागतो खायला, झाडपाला खातात शेळ्या आणि मेंढ्या गवत खातात. आता ह्या बोंदाडा रानाला म्हणजे गादाडा रानाला मेंढ्या चांगल्या हिंडायला बघा. तालीचं रान असल्यामुळं ह्याला गादाडा रान म्हणतात. ती पलीकडे साईडला शेळ्या आहे तिकडं. शेळ्या बघा सारखा झाडपाला शोधते ते, झाडपाला हुडकून खाते ते. आणि मेंढ्या गवत.
हे बघा मित्रांनो, ही बघा कसा परिस्थिती दिसतोय आपला. तिकडे दिघंची साईडला बघा कसा पाऊस चालू आहे. इकडे पाऊस येण्याची शक्यता आहे बघा. हे आपण आता उंच टेकडावरती आलेलो आहे मेंढ्या घेऊन, उंच टेकडावरती. ही इकडल्या साईडला परिसर, ह्या साईडला पाऊस काय नाही, इकडल्या बी साईडला काय पाऊस नाही. बघा इकडे आता पाऊस चालू होण्याची शक्यता आहे. <clears throat> त्या साईडला पाऊस चालूच आहे मोठा, एकदम लांब आहे पण. ही आमच्या इकडला माळाचा परिसर. ही गवत पाऊस नसल्यामुळे गवत आता वाळून चाललेलं आहे. एक महिना झाला पाऊस नाही. तेव्हा मेंढ्या कसं वाळलं गवत पाक खाते ते. वाळलं गवत मेंढ्यासनी लय आवडतं आणि वाळल्या गवतानं मेंढ्या लगेच ताज्या होते त्या, म्हणजे करप खाल्ली म्हणते ती माणसं. <clears throat> मेंढ्यांनी वाळलं गवत खाल्लं का लगेच तयार होते ते. करप खाऊन मेंढ्या लगेच तयार होते ते. त्या साईडला बघा तळ आहे, झाडं दिसते ती, तसं ती खाली लवाण आहे, म्हणजे तळे दिलं आहे, तिकडं पाणी आहे. बाई मेंढ्या कशा हिंडते ते. तुम्हा लोकांना कोणाकोणाला माळाला फिरावं असं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तुम्हाला असं नवीन नवीन व्हिडिओ मी पाठवणार बनवून, तुम्ही मदत करा व्हिडिओसाठी लाईक सबस्क्राईब करा. अशी नवीन नवीन तुम्हाला माहिती मिळणार माळाची. शहरातली कोण बी माहिती देतं, पण माळाची माहिती देणं महत्त्वाचं आहे. शहरामधली माहिती सोपी आहे, पण माळाची माहिती अवघड आहे देणं.
ती बघा, आता आमच्या गावापाशी पाऊस चालू आहे. जवळ पाऊस पुढे पुढे येत आहे, पुढं केला आता. मित्रांनो, आपला व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे.